PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
तालुक्यात गेल्या पाच वर्षात निकृष्ट कामे केलेल्या ठेकेदारांचे लायसन्स रद्द करून काळ्या यादीत टाकण्याची मागणी करणार डॉक्टर बाबासाहेब देशमुख. डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या गावभेटी दरम्यान निकृष्ट कामांबाबत ग्रामस्थांकडून तक्रारींचा पाढा. गेल्या पाच वर्षात टक्केवारीच्या राजकारणामुळे सार्वजनिक ठिकाणची बरीच कामे निकृष्ट झाली आहेत. अशा सर्व कामांची माहिती घेऊन संबंधित ठेकेदारांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करून कारवाई करावी, तसेच संबंधित ठेकेदारांचे लायसन्स रद्द करून काळ्या यादीत टाकण्याची मागणी करणार आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी इंडिया अलायन्स पुरस्कृत शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख यांच्या प्रचारार्थ गावभेट दौरे सुरू आहेत. आज सोमवार दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी देवळे, गोडसेवाडी, कमलापूर, यमंगेवाडी, अनकढाळ या गावभेटी दरम्यान डॉक्टर बाबासाहेब देशमुख बोलत होते. यावेळी डॉक्टर अनिकेत देशमुख, डॉक्टर प्रभाकर माळी, विजय राऊत, डॉक्टर सुदर्शन घेरडे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थांनी तालुक्यात बरीच कामे निकृष्ट झाली आहेत, याबाबत आपण आवाज उठवावा अशी मागणी केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब देशमुख बोलताना म्हणाले की बऱ्याच ठिकाणाहून निकृष्ट कामांबाबत वारंवार माझ्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तालुक्यात अनेक ठिकाणी रस्त्यांची बिले काढली गेली आहेत, परंतु प्रत्यक्षात त्या ठिकाणी रस्तेच नाही असेही प्रकार समोर येत आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर आपल्या विचाराचे सरकार सत्तेत येणार आहे, त्यामुळे पहिल्याच कॅबिनेटमध्ये सांगोला तालुक्यातील सर्व निकृष्ट व बोगस कामांची चौकशी करण्याची मागणी मी करणार आहे. निकृष्ट कामाची कामे करून निकृष्ट दर्जाची कामे करून सरकारची फसवणूक केलेल्या संबंधित ठेकेदारावर कारवाई करून लायसन्स रद्द करून काळ्या यादीत टाकण्याची मागणी करत ठेका धरणाऱ्या ठेकेदारांची ठेका घेणाऱ्या ठेकेदारांची किंवा कंपन्यांची पाठराखण करणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी करून दोषींवर कायदेशीर कारवाईची मी मागणी करणार असल्याचं सांगत तुमच्या सर्व मागण्या या पुढील काळात पूर्ण करू असे आश्वासन दिले आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.